नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. व्यवसाय निवडत असताना मित्रांनो आपणाला अभ्यासाची खूप महत्त्वाची गरज असते. मी का म्हणतो, आज एक उदाहरण असेल दूध व्यवसायावरती आणि व्यवसाय टप्प्याटप्प्यानं वाढवण्याची किती महत्त्वाची गरज आहे या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल माहिती घेऊ मित्रांनो. दूध व्यवसायामध्येच नाही तर शेतीबद्दल अनेक व्यवसायामध्ये मित्रांनो चांगलं उत्पन्न कसं करता येईल हेही या व्हिडिओमध्ये चर्चा करू मित्रांनो. काय असतं की कुठलाही व्यवसाय निवडत असताना आधी आपणाला त्या व्यवसायाची रेखाजोखा करून आपणाला व्यवसायाची वाटचाल करणं खूप महत्त्वाची गरज असते. भले अनेक असे व्यवसाय आहेत दूध व्यवसायामध्ये, व्यवसाय टाकल्यानंतरही तोट्यामध्ये गेलेत. का तोट्यामध्ये गेलेत, कारण काय आहे त्याचं, पण आपणाला त्यावर त्या विचार करून व्यवसाय करणं हे गरजेचे आज हे ठरले मित्रांनो. काय म्हणतो, आज मी आलोय या ठिकाणी 35 ते 40 संख्या आहेत जनावरांची. ह्यांचं चाऱ्याचं नियोजन कसं आहे, ह्यांचं पाण्याचं नियोजन कसं आहे. आता काय असतं की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दूध कमी होतं, पण त्या दूध कमी न होण्यासाठी काय योजना केल्या पाहिजे व त्यांचा खुराक योग्य कसं देऊन उत्पन्न चांगलं ठेवलं पाहिजे या व्हिडिओमधून जाणून घेऊ मित्रांनो. दुधा व्यवसायामधल्या गोष्टी पूर्ण जाणून घेऊ मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, संवाद करू माझा. आता मित्रांनो आपल्या समोर डेअरी फार्मचे ओनर आहेत. काका, आपलं नाव काय?
तानाजी श्रीमंत रमखाम,
अच्छा बरं, आपण लातूर साईडचे, बरोबर?
फुलगापूर, लातूर साईड. हां,
फुलगापूर लातूर साईड. अच्छा बरं. आता या व्यवसायाची सुरुवात कशी झाली होती, काय नाही वगैरे?
सुरुवात काय एक म्हशीपासून केली होती, एक एक घेत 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 घेत.
अच्छा, एक म्हशीपासून सुरुवात केली होती.
हां, एक म्हशी
कधी केली होती तुम्ही?
10 वर्षापूर्वी.
10 वर्षापूर्वी पूर्वी केलं. मग काय होतं की बाबा एक पासून आज एवढ्यापर्यंत येण्याचा जो प्रवास राहिला तुमचा दूध व्यवसायामध्ये, खरोखर म्हणजे की दूध व्यवसायामध्ये हे घरचेच माणसं कष्ट करणारे लागतात तरच दूध व्यवसाय वाढतो.
दूध व्यवसाय वाढ
एक म्हशीपासून आज एवढ्या म्हशीच्या संख्यापर्यंत पोहोचणं, मग त्यासाठी तुमच्यासाठी काय किती चॅलेंजिंग किंवा किती त्या संघर्षमय राहिलं?
नाही, चॅलेंज तर खूप करावं लागलं ना, कारण कसं एक म्हैस मी फायनान्स काढून पैसे घेतले होते.
एक म्हैस फायनान्स काढून पैसे घेतले होते.
एक म्हैस, हां, 20,000 रुपये फायनान्सचे काढून घेतली होती 10 वर्षापूर्वी.
अच्छा, 10 वर्षापूर्वी. अच्छा बरं, आज तुम्ही बघू शकता एवढी संख्या आहे मित्रांनो.
ते पैसे त्याच्यात टाकत गेलो ना, काढत नाही ते पूर्ण टाकत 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 त्याच्यातच गेले.
आता व्यवसायामधलेच काढत काढत त्यामध्ये व्यवसायामध्ये टाकत टाकतच आज तुम्ही इथंपर्यंत आलात.
हां, टाकत टाकत टाकत.
अच्छा बरं, आता आपल्याकडती जास्त संख्या कोणत्या जातीची आहे म्हशीची वगैरे?
मुरा म्हशी मी पहिलं गावरान केल्या होत्या, पण गावरान कसं आहे थोडं प्रॉफिटेबल कमी होतं, त्याच्यामुळे मुरा निवडल्या पुन्हा नंतर.
मुर्रा निवडला तुम्ही नंतर.
हां, आणि HF गाई निवडल्या.
अच्छा अच्छा, आता HF गायची संख्या किती आहे आणि मुराची?
HF गायची जास्त नाही, मी एकच घेतली, एकाचे 4-5 आहेत सध्या. पण मुरा जास्त म्हशी माझ्या दुधाचा कसा आहे प्रॉब्लेम येतो कटण्यासाठी दुधाला गाईचं, आणि म्हशीचं कसं आहे जास्त फास्ट जाते दूध.
4-5 आहे. प्रॉब्लेम. अच्छा बरं, गाईच फास्ट जातं. अच्छा बरं, आता हे दूध एवढं काढल्यानंतर तुम्ही विक्रेत्याला सारच देता, बरोबर?
चालेल.
आणि कोण कोण असं पण आहेत की स्वतः काढून असं डोर टू डोर लातूरच्या ठिकाणी?
नाही, जातात आता बंधू वगैरे आमचे लातूरला व्यक्त येते ना, पण मी कसं आहे इथं काट्यावर, आता तिथं काटा आहे, काट्यावर पूर्ण इथं माप करून इथून जागेवरूनच येतो मी.
लातूरला विकतात. चालेल. अच्छा, बरं. आता हे चाऱ्याचं नियोजन कसं असतं तुमचं, काय नाही वगैरे?
चाऱ्याचा हिरवा चारा आहे आपलं, हे नॅपियर, सुपर नॅपियर आहे.
हां, हां. अच्छा, बरं.
पुन्हा नंतर कडबा राहते, पुन्हा नंतर गुळी राहते, पुन्हा नंतर काही लागलं तर ऊस वगैरे थोडं बहुत राहते मिक्सिंगमध्ये त्याच्यामध्ये.
अच्छा, मिक्स म्हणजे ऊसाच्या प्रमाणानं कॅल्शियम मेंटेन राहतं असं म्हणतो.
हां, कॅल्शियम मेंटेन नाही नाही ऊसानं कॅल्शियम मेंटेन फॉस्फरस कमी होते उलट त्यानं.
अच्छा, ओके, फॉस्फरस कमी.
पण हे गवत जे आहे त्या गवतानं मेंटेन होते.
हं, हं.
गवत ऊसापेक्षा गवत चांगलं आहे.
अच्छा, बरं. गवत चांगलं.
हं.
अच्छा, बरं. आता आपल्याकडे ते गवताचे किती व्हरायटीज आहेत वगैरे तुम्ही लावलेल्या?
नाही, एकच व्हरायटी आहे माझ्याकडं, सुपर नॅपियर. हां, 4G 4G.
सुपर नॅपियर अच्छा, बरं. मग त्यांना तुम्ही
त्यानं मी जास्त प्रॉफिटेबलमध्ये ह्याच्यामुळे जास्त आलो, कारण कसं आहे 2 महिन्यामध्ये मला चारा टाकण्यासाठी येते.
हं, हं.
वैरण मला एकच घ्यायची गरज लागत नाही जास्त.
बरोबर, बरोबर.
मी घरचे तिकडलं तोडलं की इकडलं येते.
अच्छा, बरं.
पूर्ण नेपेरमध्ये कव्हर करतो मी.
अच्छा.
मला ह्याचं जास्त प्रॉफिट ह्याच्यापासून जास्त चालू झालं पुन्हा नंतर.
अच्छा, बरं, बरं. आता आपल्याकडची चंदी वगैरे कसं नियोजन असतं त्याचं?
चंदीचं आपलं हा हरभरा चुन्नी, पुन्हा नंतर आपले पेंड राहते आपलं पानगाव, आपलं सरकी, पुन्हा नंतर त्याच्यामध्ये मिक्स आपलं गहू भुसा एक राहते आपल्याकडे, मका चुन्नी, 4-5 मिक्स करून देतो.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. अच्छा, बरं. अच्छा. हं, हं, हं. मग अच्छा. आता धारीचं नियोजन सकाळी कधी असतं, चाऱ्याचं नियोजन कधी असतं किंवा ह्यांना?
चारा दोनच टाईम देतो.
दोनच टाइम चारा देतात.
संध्याकाळी 4 वाजता, सकाळी 4 वाजता, दोनच टाईम.
4 वाजता. अच्छा, दोनच टाइम.
पुन्हा नंतर आपलं रोज करत बसते जनावर.
अच्छा, बरं, बरं. आता एक मग सरासरी किती दूध देते बरं आपल्या या ठिकाणी आता जर म्हणलं तर?
म्हैस तशी 16 लिटरची पण आहे आपल्याकडे आणि 4 लिटरची पण आहे.
हं, हं. 4 लिटरचे पण आहे.
हां, कारण कसं आहे माहीत आहे का, 4 म्हणजे एक एक टाईम आहे, 4 म्हणजे 8 लिटर, 16 प्लस 8ची पण आहे आपल्याकडे.
मग जो हं, हं.
तर मिनिमम आवरेज त्याचं 5 लिटर, म्हणजे एका म्हशीचं 10 लिटर दूध, म्हणजे एका म्हशीचं 10 सरासरी.
अच्छा. अच्छा, बरं. बरं, बरं. अच्छा, आणि आता एवढ्या संख्यामधनं ते आपले पिल्लं किती असतात बरं, किती वासरं वगैरे, किती वर्ष?
वासरं आहे काय, वासरं तुम्हाला वर्षाकाठी आता माझे 20 वासरं आहेत शिल्लक इथं.
अच्छा, 20 वर्ष, वर्षाकाठी 20 शिल्लक राहतात तुमचे, म्हणजे म्हशी तयार होऊन शिल्लक राहतात म्हणा.
शिल्लक राहतात. नाही नाही, म्हशी 2 वर्षाला तयार होत्यात.
2 वर्षांनी तयार होतात. अच्छा.
18 महिन्यात मला गाभात जाते म्हैस.
अच्छा, बरं, बरं. आता जर
तिसऱ्या वर्षी म्हशी तयार होते आणि गाय माझी 10व्या महिन्यात गाभण जाते आणि 18 महिन्यात गाय वेळेला तयार होते.
हं, हं.
आता वेळेला आहे माझ्याकडे 18 महिन्याची गाय आहे.
अच्छा, बरं. अच्छा, बरं. काय असतं की आता कोणची म्हैस फॅटला कमी असते, कोणची म्हैस फॅटला जास्त असते, मग त्याचं तुम्ही बारीकीने कारण काय असतं बरं त्यावरती?
फॅटचं माझ्याकडे हे नाही, पण फॅटला जे आहे ना ते मिक्स मायन्यूटन पुन्हा नंतर हे जर व्यवस्थित जर दिलो तर फॅटला कमी येणार नाही जनावर.
हं. हं. अच्छा.
तुम्हाला 60-70 डेअरीला जरी गेलो, आता माझं दूध घेऊन डेअरीला गेलो तर समजात जास्त फॅट पडते मला, सर्वात जास्त फॅट पडते.
हां, हां. तुमचं सर्वात जास्त फॅट पडतं. अच्छा.
9.8 8-9च्या पुढे फॅट राहते माझ्याकडे.
अच्छा, त्याचं कारण काय, म्हणजे काय तुमचं चारा नियोजन आणि अच्छा.
कारण चारा नियोजनमध्ये चारा नियोजन आणि मिक्स मायन्यूटन जनावराला जे कमतरता आहे ते जर आपण कमी केलो तर ते फॅट मेंटेन होते.
अच्छा, बरं. हं, हं. अच्छा.
आणि तुम्ही जर त्याला म्हणजे काहीच ते नुसतं चारा टाकत राहिला ते फॅट मेंटेन होत नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर. आणि बरेचसे दूध व्यवसायामध्ये असे आपले व्हिडिओ बघणारे बरेचसे लोक असतात.
बरेचसे असे त्यांच्या समाजामध्ये पण राहतात असे की बाबा दूध व्यवसायात सुरुवात केली आणि नुसता एकच चारा द्यायचा आणि दूध उत्पन्न निघत नाही म्हणून ते व्यवसाय लॉसमध्ये जातो किंवा ते नफा जातो, म्हणजे नफा कमवताच येत नाही त्यांना.
लॉसमध्ये जाते. मेन तर व्यवसाय लॉसमध्ये जायचं कारण हे आहे बघा की थोडं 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 वरी जाणे, एक पायरीने टप्प्याटप्प्यानं वरी जाणे तर प्रॉफिटमध्ये येते.
बरोबर
नाहीतर तुम्ही एकदाच 50 म्हशी 10 म्हशी घेतला आणि पुन्हा नंतर ते मग 50 म्हशी आटल्यानंतर पुन्हा तुमचा हप्ता कटत नाही.
बरोबर बरोबर. हे महत्वाची गोष्ट आहे. मित्रांनो काय असतं की आपण व्यवसाय करत असताना टप्प्याटप्प्यानं किती पुढे जाणं गरजेचं आहे हे उदाहरण आहे. कारण की व्यवसाय वाढवत असताना डायरेक्ट संख्या मोठ्यामध्ये न जाता मित्रांनो एखादी म्हैस घेऊन किती पुढे जाऊ शकतो आजचा हा उदाहरण असेल. कारण की एक म्हशीपासून सुरुवात झाली होती फायनान्स कडून, आज मित्रांनो संख्या तुम्ही बघू शकाल तब्बल 20-25 म्हशी म्हणजे वर्षाकाठी 20-25 1.5-2 महिन्यानं म्हशी तयार होतात 1.5-2 वर्षांनी. तर आता काय असतं की आपलं तुमचं चारा नियोजन, संधी नियोजन तर हे परफेक्ट असतंच. आता काय असतं उन्हाळ्यामध्ये दुधामध्ये किंवा दूध देण्याचं जनावरांचं कमी होतं, मग त्यामध्ये तुमचं नियोजन कसं असतं, काय नाही होतं?
परफेक्ट परफेक्ट. मेन तर तेच आहे. उन्हाळ्यामध्ये कसं आहे, मेंटेन कसं आहे, टेम्परेचर जास्त राहते, त्यासाठी फॅन वगैरे लावणे, 2 टाईम देऊ त्याला, एक पाणी वगैरे मारणे, म्हणजे त्याचे मेंटेन म्हणजे मेंटेन करणे, टेम्परेचर मेंटेन करणे.
बरोबर. अच्छा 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 बरोबर. टेम्परेचर मेंटेन करणं.
टेम्परेचर मेंटेन नाही झालं तर मग ते दुधाला फटका बसतो.
बरोबर बरोबर. आणि
सोपं उदाहरण आहे असं. सोपं काय काय मेंटेन करणं म्हणजे काय असं काहीच नाही. तुम्ही फोगर बी लावू शकता, नाही असं पाणी पण मारू शकता. साधारण पाणी मारलं तर मेंटेन होतं.
अच्छा बरं.
2च्या जागी 3 टाईम पाणी मारा तर मेंटेन होतं.
बरोबर बरोबर. आणि आता ह्यांना तो कुठला औषधी गोळ्या जर काय होत असेल किंवा काय यांचा काही मेंटेनन्स त्यावरती तुमचा
मेंटेनन्स तुम्ही जर व्यवस्थित खुराक दिला तर औषध गोळ्या लागतच नाही, लागतच नाही.
काहीच लागत नाही असं म्हणतात.
एक मेन मिनिमम तसं 10-5 हजार राहतच असते.
अच्छा बरोबर
म्हणजे कसं आहे आता वेली केली कारण कसं आहे थोडं ते द्यावंच लागते तसं, पण ते धरायचं नाही.
बरोबर बरोबर.
मग तुम्ही मोप आता एक 25 म्हशी आहेत, तुम्हाला 50,000 खर्च आहे, मग ते खर्च धरायचे.
बरोबर बरोबर बरोबर.
10-5 हजार मिनिमम लागत असते.
आणि आता HF गाईमध्ये पण बरेचसे लोक दूध व्यवसायामध्ये उतरतात आणि मुरा म्हशी पण उतरतात. आणि HF मध्ये आणि मुर्रा म्हशीमध्ये मेंटेनन्स औषधीचं कमी होतो.
नाही नाही, मेंटेन कसं आहे माहिती आहे का, कोणते पण याचे असं आता आपल्याला असं वय आहे आपल्याला दूध कटत नाही म्हणून करत नाही, नाहीतर असं वय आहे की त्या HFला की काहीच बाबा त्याचं हे राहत नाही, लय दवाखाना लागते. HFला तर काहीच दवाखाना लागत नाही, कारण की फक्त तुम्ही फक्त महिना मेंटेन केलं त्याला, वेल्यापासून महिना मेंटेन करायचा, म्हणजे कास वगैरे काय होते जायचं सुजते, पुन्हा ते कास वगैरे सुजलं ते जर मेंटेन केलं तुम्ही तर वर्षभर तुम्हाला ते मशिनरी आहे दूध द्यायची काय त्याच्यावर,
काहीच लागत नाही. अच्छा. हां हां बरोबर बरोबर. बरोबर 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 बरोबर. ठीक आहे.
फक्त महिना सांभाळायचा त्याला.
हा महिना तुम्ही सांभाळायचा. अच्छा तुम्ही म्हणता असं. आणि बरोबर.
महिना मेंटेन करावा लागेल तुम्हाला, खर्च करावा लागेल त्याला.
आता हे तुम्ही टाकी वगैरे आहे, याचं थंड पाण्याचं नियोजन पण केलंय आणि हे एक तुम्ही यंत्र लावलं की ज्यामध्ये वॉटर म्हणजे काय म्हणतात, बॉल वॉटर ना?
हां, बोलवायला ते
अच्छा, बॉल वॉल म्हणणे, त्यातनं तुमचं पाणी मेंटेन पण राहतं प्रत्येक जनावरांच्या ते पुढे काय थंड पाणी असतं यातमध्ये.
मेन थंड थंड पाणी राहते ना मेन थंड पाणी. हे टाकी जे लावल्यामुळे तुम्हाला आता हे इथे सिंटेक आहे, मी लावत नाही, कारण हे का बरं लावतं ते मेंटेन पाणी थंड राहते त्याला.
हां हां. अच्छा अच्छा बरं. बरोबर बरोबर. अच्छा अच्छा.
आणि हिवाळ्यामध्ये गरम राहते त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर बरोबर. अच्छा, नवयुवकांना तुम्ही काय सांगू शकाल की बाबा व्यवसायामध्ये उतरत असताना किती संख्यापासून उतरलं पाहिजे, काय म्हणू शकाल?
आता कसं आहे माहिती आहे का, एखाद्याचं बजेट 1 लाख रुपये आहे तर तिथं ते तेवढंच करायचं, जास्त वाढवायचं नाही.
हम्म. बरोबर.
पुन्हा नंतर नंतर तुम्ही अगोदर त्याच्यात बनवा, हे आपला व्यवसाय बनवा, एक ते दोन करा आणि पुन्हा नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये सक्सेस होत आहे का तुम्ही ते बघा आणि पुन्हा वाढवा.
बरोबर. बरोबर बरोबर. आता आपल्याकडे ती एवढ्या संख्यामधनं किती दूध डेली प्रोडक्शन होतं बरं?
डेली आता माझं तो 175 200 लिटर चालतंय.
अच्छा, होतं.
थोडं बहुत कमी जास्त होते, कवा 175 होईल, कवा 175 होईल असं.
अच्छा, बरं.
पाऊन डेली चालते माझं.
आणि म्हणता वर महिन्याकाठी तुमचं उत्पन्न किती जातं बरं, खर्च वगैरे साऱ्या गोष्टीमध्ये?
1 लाख रुपये राहते.
₹1 लाख सारं जाऊन राहतं तुमचं.
मेन मला तीन तीन लाख रुपये कवा सव्वा तीन लाख मिनिमम.
हां हां, 3 लाख तुमचं उत्पन्न आहे.
त्याचं हा उत्पन्न आहे.
अच्छा.
आणि मी कसं आहे, पहिलं स्वतः करत होतो तेव्हा अर्ध प्रॉफिट राहत होतं 50%.
अच्छा, बरोबर बरोबर.
आता माणसं लावल्यामुळे माझं घटलं, म्हणजे 2 लाख रुपये खर्च जाते, एक लाख रुपये शिल्लक राहते.
बरोबर बरोबर. 1 लाख रुपये महिना तुमचं शिल्लक राहतात एवढ्या संख्येमध्ये.
हां.
ठीक आहे.
शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. अशाच जर प्रेरणादायी गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.